नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही खूप चांगले आहात, मग तुमच्यासोबत नेहमी वाईट का होते? यावर आपले स्वामी काय म्हणतात? मित्रांनो, आजचा हा प्रश्न खूप खोल आहे. अनेक भक्तांच्या मनातला हा प्रश्न आहे. मी कुणाचं वाईट करत नाही, मी चांगला आहे, तरी माझ्यासोबत वारंवार वाईटच का होतं? आज आपण याच प्रश्नाचे उत्तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीच्या आधारे जाणून घेणार आहोत. स्वामी म्हणतात, अडचणी तुझ्या वाईटपणामुळे कधीच येत नाहीत. त्या तुझे पाप सुद्धा नाही, ती तुझी परीक्षा आहे. जीवनात वाईट घडतं, कधी एखादा अपमान होतो, कधी मन मोडणारं नातं असतं, कधी अचानक आलेली संकट असतात. हे सर्व वाईट तुमच्या स्वभावामुळे नसतं, तर देव तुम्हाला अधिक मजबूत बनवत असतो. स्वामी सांगतात, खरा भक्त सोप्या रस्त्याने नाही तर परीक्षांच्या रस्त्याने पुढे जातो. आता वाईट लोकांना काहीच का होत नाही, पण चांगल्या लोकांनाच वेदना का? हा प्रश्न आपण सर्वच जण विचारतो. स्वामी म्हणतात, वाईट माणसाला त्याच्या कर्माचे फळ पुढे मिळते. चांगल्या माणसाला फळ आधीच मिळत असतं, ते म्हणजे त्याची वाढ. वाईट लोकांना जीवनात शॉर्टकट मिळतात, पण तेच शॉर्टकट पुढे अडचणी निर्माण करतात. चांगल्या माणसाला संकट मिळतात, पण ती संकट त्याला त्याच्या नियतीच्या उंचीवर पोहोचवतात. जे तुम्हाला तोडतं तेच तुम्हाला घडवतं. मी काहीच केलं नसताना माझ्याशी एवढं वाईट का होतं? लोक वाईट करतात. स्वामी स्पष्ट सांगतात, जीवनातलं प्रत्येक वाईट तुझ्यासाठी आशीर्वाद बनून आलं आहे. कधी तुम्हाला असं वाटतं की नियतीच तुमच्या विरोधात उभी आहे, पण खरं म्हणजे नियती तुम्हाला एक मोठ्या बदलाच्या दिशेने घेऊन जात आहे. एक दरवाजा बंद होतो कारण दुसरा मोठा चांगला दरवाजा उघडणार असतो. स्वामींचा संदेश खूप स्पष्ट आहे. तू हरलास असं तुला वाटतं, तिथेच मी तुला जिंकायला उभा करतो. वाईट लोक माझं चांगुलपणा का वापरतात? आपला चांगुलपणा कधी प्रेम, कधी मदत, कधी विश्वास याचा इतर लोक गैरवापर करतात. पण स्वामी म्हणतात, कुणी तुला फसवलं तर ते त्याचं कर्म, पण तू चांगलं केलंस हे तुझं पुण्य आहे. कुणी तुझ्याशी वाईट केलं म्हणून तुम्ही कधीच त्याचं वाईट करायला जाऊ नका किंवा वाईट होऊ नका, कारण चांगुलपणा हा कधीच कमकुवतपणा नसतो. ती तुमची शक्ती आहे. तुम्ही चांगले आहात आणि तेच तुमची खरी ताकद आहे. चांगल्या माणसाच्या मनात उदासी जास्त येते, कारण त्याचं मन हे संवेदनशील असतं. स्वामी म्हणतात, ज्यांच्या मनात प्रेम असतं त्याच मनाला वेदना जास्त जाणवतात. पण या वेदना म्हणजे शिक्षा नसतात, त्या तुमचा आत्मा अधिक शुद्ध करून जात असतात. उदासीनता येते कारण तुमचं मन जगासाठी नाही बनलेलं.
ते देवाच्या मार्गासाठी बनलेलं असतं. स्वामींचे उपदेश सांगतात, ज्यांच्यात सामर्थ्य असतं त्यालाच परीक्षा दिलेला जातात. कमकुवत माणसाला परीक्षा दिली जात नाही, कारण तो तुटतो, तो तुटणार. पण तुम्ही मजबूत, म्हणूनच जीवन तुम्हाला घडवतंय. जिथे तुम्हाला वाटतं की तुम्ही एकटे आहात, तिथेच स्वामी तुमच्या मागे उभे असतात. कारण चांगुलपणा आजच्या जगात दुर्मिळ आहे. ज्याला समजत नाही तो कदर करत नाही. स्वामींचं वचन आहे, कदर करणारा उशिरा भेटतो, पण ज्याच्या वेळेस भेटतो तो आयुष्य बदलतो. तुम्हाला योग्य माणसं, योग्य संधी, योग्य प्रेम सगळं योग्य वेळीच मिळणार आहे. स्वामी सांगतात, एक दिवस मागे वळून पाहशील आणि म्हणशील, ही सगळी वाईट काळजी नव्हती, हे माझं घडणं होतं. आज जे तुमच्या बरोबर होतंय ते उद्या तुमच्यासाठी वरदान ठरेल. एकच मंत्र, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हा मंत्र म्हणजे शक्ती, रक्षण आणि मार्गदर्शन. प्रिय भक्तांनो, तुम्ही वाईट नाही, तुम्ही निवडलेले आहात. तुमच्या चांगुलपणामुळेच जीवन तुम्हाला पुढच्या पायरीकडे नेतंय. स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.